आज की नारी सब पे भारी असं म्हणलं जातं. आज आपल्या चौफेर कर्तृत्वानं महिलांनी हे सिद्धही करून दाखवलंय. एकीकडं विविध क्षेत्रात अत्यंत चमकदार आणि गौरवशाली कामगिरी करणाऱ्या महिला, तर दुसरीकडं अनंत अडचणी, समस्या यातून मार्गक्रमण करत मोठ्या धीरानं आणि जिद्दीनं कुटुंबाचं पालनपोषण करणाऱ्या अनेक महिला, असं चित्र आपण पाहतो. आज जागतिक महिला दिनानिमित्त विविध संस्था संघटनांनी अशा कर्तृत्ववान आणि कष्टकरी महिलांचा गौरव करून महिला शक्तीचा जागर केला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून राजमाता जिजाऊ ब्रिगेडनं अनोखा उपक्रम राबवला. Kolhapur आतील हॉकी स्टेडियम परिसरात शिवानी पांडुरंग पाटील ही बीकॉमची विद्यार्थिनी चहाची गाडी चालवते. शिवानी लहान असताना तिच्या आईचं ऑपरेशन होऊन किडनी बदलावी लागली. त्यामुळं त्यांना फारशी हालचाल करता येत नाही. त्यामुळं लहानपणापासूनच घरची कामं करत असलेल्या शिवानीला बारावीला गेल्यानंतर आणखी एक मोठा धक्का बसला. तिच्या वडिलांचं कॅन्सरनं निधन झालं. वडिलांच्या मृत्यूपूर्वी काही दिवस अगोदर त्यांच्या कुटुंबाला म्हाडामधून घर मिळालं होतं. त्याच्या कर्जाचे हप्ते आणि उदरनिर्वाह करण्याचा प्रश्न डोळ्यासमोर होता. मात्र शिवानीनं हार मानली नाही. एका हॉटेलमध्ये बारा बारा तास नोकरी करत तिनं घराचं कर्ज फेडलं. त्यानंतर छोटीशी गाडी विकत घेऊन त्यामध्ये चहाची गाडी सुरू केली. अत्यंत धाडसी, कष्टाळू आणि प्रामाणिक असलेल्या शिवानीला राजमाता जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं आज सन्मानित करण्यात आलं होतं. तसंच ब्रिगेडच्या महिलांनी तिला मदतही केली. या उपक्रमात राजमाता जिजाऊ ब्रिगेडच्या सुवर्णा मिठारी, सुनीता पाटील, रेश्मा पवार, सुधा सरनाईक, अश्विनी सुतार, मयुरी सुतार, रेखा पाटील, विद्या पवार, सविता पाटील, सुजाता पाटील, छाया जाधव, वनिता शिंदे, नीलम जाधव, भारती जाधव सहभागी झाल्या होत्या. जागतिक महिला दिनानिमित्त अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं कर्तृत्ववान दिव्यांग महिलांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पायमल यांच्या हस्ते आणि ॲडव्होकेट वारणा सोनवणे, शिवानी चौगले यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी डॉक्टर छाया देसाई, अर्चना मोरे, प्रियांका शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ऑर्किड फर्टिलिटी सेंटरच्या वतीनं महिला दिनानिमित्त मोफत वंध्यत्व निवारण शिबिर घेण्यात आलं. हत्तीरोग, टेस्ट्यूब बेबी यासह महिलांच्या विविध आजारांवर मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये डॉक्टर चेतन घोरपडे, मोहिनी इनामदार, प्रियांका हेगडे, विजय गवळी, महेश खोत, रणजित घोरपडे यांच्यासह मान्यवरांनी हा कार्यक्रम यशस्वी केला. हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीच्या वतीनं अध्यक्षा निर्मला कुराडे आणि डॉक्टर शुभांगी पारजे यांच्या उपस्थितीत महिला दिन साजरा झाला. तसंच सिद्धी पाटील, पल्लवी जाधव, अन्वी घाटगे यांचा निर्मला कुराडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रजपूतवाडी इथल्या आश्रमशाळेत प्राध्यापक शिल्पा भोसले यांच्या अध्यक्षतेखाली महिला दिन संपन्न झाला. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार संस्थेचे कार्याध्यक्ष व्यंकप्पा भोसले यांच्या हस्ते करण्यात आला.
दत्ताबाळ हायस्कूल आणि इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या वतीनं महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा झाला. कार्यक्रमाला वरिष्ठ न्यायाधीश प्रतिभा गुप्ता, मयुरी तहसीलदार, माजी नगरसेविका पल्लवी देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. महिला दिनाचं महत्त्व उन्नती शिरोळकर यांनी सांगितलं. यावेळी शिक्षिकांनी विविध कलागुण सादर केले. कार्यक्रमाला आकांक्षा देसाई, मुख्याध्यापिका रोहिणी शेवाळे, अनुराधा आयरेकर, वनिता जाधव, प्रणिता वर्धमाने यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. साने गुरुजी वसाहतीमधील मॉडर्न शिक्षण संस्थेच्या शुभंकरोती इंग्लिश प्ले स्कूल आणि कर्मवीर इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं कर्तृत्ववान आणि होतकरू महिलांचा सत्कार करण्यात आला. अहोरात्र कष्ट करून समाजामध्ये स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या विमल होगडे, ज्योती सुतार, शारदा टिपुगडे, माधुरी भोईटे, आरती पाटील या लघु उद्योजकांचा डॉक्टर सायली कचरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ज्योती लगारे, मुख्याध्यापिका प्रियांका धनवडे, मीरा चौगुले, अश्विनी पाटील, कविता देसाई यांच्यासह महिला उपस्थित होत्या. महिला दिनानिमित्त Kolhapur आतील विद्यापीठ हायस्कूलमध्ये स्त्री शक्तीचा जागर करण्यात आला. शाळेच्या विद्यार्थिनींनी देशातील ऐतिहासिक आणि वीर स्त्रियांच्या वेशभूषा करून त्यांचे संवाद सादर केले. गुणवंत विद्यार्थिनी आणि महिला कर्मचाऱ्यांचा मुख्याध्यापक बी डी गोसावी यांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या महालक्ष्मी ग्रुप रेणुका भक्त मंडळाच्या वतीनं भाजी विक्री करणाऱ्या स्थानिक आणि ग्रामीण महिलांचा सत्कार करण्यात आला. भाजी विक्री करून स्वावलंबी बनलेल्या महिलांना पुष्पगुच्छ आणि पेढे देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी वासंती विभूते, मधुकर पाटील, भरत पाटील, संभाजी पाटील, शशिकला कांबळे, वंदना चाळसकर, उषा कांबळे, सविता पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या. cpr सफाई करणाऱ्या भगिनी आणि परिचारिकांचा सत्कार ठाकरे गट युवती सेनेच्या वतीनं झाला. आपला जीव धोक्यात घालून रुग्णांची सेवा करणाऱ्या आणि हॉस्पिटल स्वच्छ ठेवणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर गिरीश कांबळे, जिल्हा युवा अधिकारी मंजित माने, युवती अधिकारी श्वेता सुतार, सानिका दामुगडे, माधुरी जाधव, प्रिया माने, प्रज्ञा लोणारे, समृद्धी गुरव, अस्मिता पाटील यांच्यासह परिचारिका आणि महिला उपस्थित होत्या.